नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म, दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ही आपला सुका चारा आहे. पोते आपण असे 1 टन भरून तूर बुसकट 1 टन आपण आणून ठेवला होता साठवून. ह्या पद्धतीने आहे साधारण. मित्रांनो, तूर भुसा ठेवताना नेहमी असा उंच करून ठेवा, पायाड म्हणते ती. बघा आता आपल्या <clears throat> तुम्हाला ह्याचं का महत्त्व सांगतो, हे सांगतो बघा. खाली बघा उंच असल्यामुळं गुशीने तर बीळ पाडलेलं आहे बघा मित्रांनो, दिसते माती आलेली. आणि जर जर खाली पोतं ठेवली असते आपण तर पूर्ण खालची लाईन आपली ही झाली असते, गुशींनं उंदरांना नासधूस करून अख्खी वरची थापी पडली असते. त्यासाठी हे असं पायाड करा नेहमी. हा सुका माल ठेवताना वरतीच ठेवायचा पायाड करून. तूर असो, तूर बुसकट असो, जे बी काय असेल ते असं ठेवताना. एक चारा आहे, दुसरा चारा आपण दाखवतो. हे आपल्या आता जस्ट 10-12 दिवस झाले शेळ्या येऊन. हे आपला भुईमुगाचं वेल आपल्याच घरी अर्धा एकरमध्ये आपण भुईमुग केला होता. त्याचं याला आपण बघा असं पत्र्याच्या शेडमध्ये व्यवस्थित भिजू नाही अशा ठिकाणी ठेवलेलं आहे व्यवस्थित. आणि ही जाळी मारली की जेणेकरून आपली बारकी करडं आतमध्ये जाऊ नाहीत, घाण करू नाहीत, कोंबड्या आहेत म्हणा. हो का मित्रांनो, अशा प्रकारे दाबून ठेवला आहे आपण 2 टायली डम्पिंग. तुम्ही असं नियोजन करा. बाजूला आपल्या ह्या पाट्या आपण घरी ठेवलेल्या आहेत. आपल्या शेळीपासून तयार केलेले ब्रीड आहे मित्रांनो. बघा कशात पाटी, कारण उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, सुका चारा पाहिजे, त्याशिवाय ग्रोथ होत नाही. शेळ्या जित्रा पाणी पित नाही. अशा दावणीत अशी बादली भरून ठेवतो. हा आपला मोठा ब्रीडर बोकड आहे मित्रांनो आणि हा आपला छोटा आहे. त्यांची सेपरेट व्यवस्था केली आहे. तुम्ही असं नियोजन करा. आणि हिरव्या चाऱ्यामध्ये आपण सुबाबोळ, तुती, शिवरी, दशरथ घास आपल्याकडे आहे, तो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतोच. चारा नियोजन करा, योग्य चारा नियोजन यशाची पहिली पायरी आहे. ही माझी आहे. सर्व शेळ्या वगैरे तेच राखते, आई वडील बघतात. मी फक्त व्हिडिओ काढतो आणि आपल्या चॅनलवरती टाकतो.
हे बघा मित्रांनो, आपला दशरथ घास आहे. थोडं आता कटिंग होऊन गेलेलं आहे, बाजूला कटिंग चालू आहे. हा कटिंग केल्यानंतर उगवून आलेला आहे. असं दशरथ घास, त्याच्यामध्ये आपण शिवरी लावलेली आहे. हे बाजूला आपलं शेड आहे बघा. आणि घराच्या बाजूला जर चारा नियोजन असेल हिरवा तर आपलं वेळ वाचतो, सगळ्याच गोष्टी होतात. आणि ही आपण ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, हा सुबाबळ आहे आपली, साधारण 200 ते 250 झाड आहे. आणि ह्याच्यामध्येच आपण तुती वगैरे लावलेली आहे का, अशी दिसते का तुती मित्रांनो का? अशी तुतीची कांड्या आपण लावल्या होत्या. नियोजन जर योग्य असेल तर धंदा आपण नक्की 100% यशस्वी होणार. असं आपल्या हिरव्याचा झाडपाल्याचं नियोजन आहे. तुती, शिवरी, सुबाबळ, दशरथ घास, मेथी घास आपण केलेला नाही, केला होता मागल्या वर्षी, तो आपला गेलेला आहे. असं नियोजन आहे मस्त. मग तुम्ही नियोजन करा.